अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
या ठिकाणी जय भवानी सातेरी संघाने आत्ताच एक हाय व्होल्टेज रोमांचक सामना जिंकला. एक गुणाने सर्व खेळाडूंचा किताब घेण्यासाठी यायचं आहे लवकर. चला माऊली भुते मित्रांनो, तुमचा प्रतिस्पर्धी संघ शिव शिव शिवछत्रपती भाल ग्राउंड नंबर एक वर दाखल होतोय. माऊली भुते मित्रांनो प्लीज लवकर या. आम्ही पहिल्यापासून सांगतोय की परीक्षेचा हंगाम सुरू झालाय, आपल्याला लवकरात लवकर स्पर्धा संपवायची आहे. सातीरचे संघ आपल्याला एक हजार रुपयाचं पारितोषिक जितेंद्रजी ठाकूर यांच्याकडून ते देण्यात आलेलं आहे, आपण घेण्यासाठी लवकर यायचं आहे. निखिल, चला आपण आपल्या संघासाठी ठेवण्यात आलेलं पारितोषिक घेण्यासाठी यायचं आहे.
चला माऊली भुते, आपण पहिला सामना खेळलेला संघ आहात. आपण या ठिकाणी वेळेमध्ये येणं गरजेचं असेल. माऊली भुते त्वरित चला.
हॅलो हॅलो, सर्व संघांना मी सूचित करतोय की खऱ्या अर्थाने ही स्पर्धा सात वाजता चालू झाली पाहिजे होती. कालच्या लॉट्स नंतर सर्व संघांना तशा सूचना दिल्या होत्या, परंतु आम्हाला इथे एक मैदान क्रमांक दोनचं उद्घाटन दोन्ही संघ हजर नसताना सुद्धा आम्ही करून घेतले. आता दुसरा राऊंड चालू झालेला आहे मित्र हो. आता तुम्ही असं समजू नका की दुसरा राऊंड चालू झाला तर आम्ही कधीही जाऊ. तुम्हाला पुकार देतोय, त्याच्यानंतर फक्त एक मिनिट दिले जाईल. जे संघ गैरहजर राहतील किंवा हजर राहणार नाही त्या संघांना बाद करण्याचा निर्णय स्थानिक कमिटी आणि पंचक्रोशी कमिटी घेईल याची नोंद घ्या.
चला मित्रांनो, या ठिकाणी अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कटू निर्णय आम्हाला नक्कीच घेण्याची इच्छा नाही आहे, मात्र कधी कधी काही गोष्टींना नाईलाज असतो. कारण या ठिकाणी आपण बघतोय की तुमचा प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि दुसऱ्या फेरीतील सामने चालू झालेत. पुन्हा एकदा सांगतोय, परीक्षेचा हंगाम आहे, आजूबाजूला विद्यार्थी आहेत, त्यांचाही आपल्याला विचार करायचा आहे. त्यामुळे आपण लवकर यायचं. आयोजकांनी चांगलं आयोजन केलं होतं, चांगलं नियोजन केलं होतं. या ठिकाणी जय भवानी सातीरचे विजय झाल्याबद्दल जितेंद्र ठाकूर यांच्याकडून एक हजार रुपये पारितोषिक त्यांना देण्यात येत आहे. ॲडव्होकेट सोष्टे साहेब आणि ठाकूर साहेब आणि मनोहर पाटील, अभिनंदन.
की अंधाराला भीत नाही आभाळाची साथ आहे, अंधाराला भीत नाही आभाळाची साथ आहे, मोढेन पण वाकणार नाही हा शिव छत्रपतींचा वाघ आहे. असे वाघ मात्र आता या ठिकाणी डरकाळ्या फोडताना आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मैदानावरती आता मात्र आपण दुसऱ्या फेरीकडे रवाना होतो. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक वरती रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना हा मैदान क्रमांक दोन वरती होईल. आपल्यासाठी हा पहिला पुकार असेल. श्री समर्थ बहिरोळे विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा आपल्यासाठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक एक वर यापुढे होणार सामना असेल बहिरेश्वर माणी विरुद्ध वेताळेश्वर किहीम आपल्यासाठी देखील पहिला पुकार. या चारही संघांसाठी पहिले पुकार झालेले आहेत. तिसऱ्या पुकाराला मित्रांनो आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल, यामध्ये शंका नसेल. तिसऱ्या पुकाराला या ठिकाणी प्रत्येक संघाला आता मात्र ताबा घ्यावा लागेल मैदानाचा. पुन्हा एकदा लक्षात सुद्धा मैदान क्रमांक एक समर्थ बहिरोळे विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा, तर मैदान क्रमांक दोन बहिरेश्वर माणी विरुद्ध वेताळेश्वर किहीम. आपण तयारीत राहा, चारही संघांना विनंती असेल. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. माऊली भूते संघांच्या माध्यमातून बोनीची पहिली आणि kabaddi म्हणजेच आमच्या kabaddi वीरांचा, kabaddi वेड्यांचा जीवन प्रवास आहे. kabaddi kabaddi आणि kabaddi. निश्चितच अनेकांनी आपलं आयुष्य kabaddi खेळासाठी आयुष्यातील अनेक वर्ष खर्ची घातले, ती म्हणजे कबड्डीचा प्रचार आणि कबड्डीचा प्रसार ह्या होण्याकरिता. निश्चितच आपण kabaddi दिन अर्थातच बुवा सावळी साळवी यांचा जन्मदिवस, हा जन्मदिवस म्हणून आपण kabaddi दिन म्हणून साजरा करतो. निश्चितच त्यांचं देखील या kabaddi खेळाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे. यावेळेस प्रत्युत्तर दाखल माऊली भूते संघाच्या माध्यमातून.
एक जबरदस्त खेळ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मैदान क्रमांक दोन वरती देखील पहिल्या फेरीतील शेवटचा सामना त्या ठिकाणी रंगतोय. अर्थात दत्तप्रसाद बहिरोळे विरुद्ध गावदेव गोंधळपाडा. पाच पाच समसमान गुणांवर चालू सामना आपल्याला बघायला मिळतोय. एक सुंदर चढाई त्या ठिकाणी एका गुणाची होते कमाई. प्रत्युत्तरादाखल हा एक मजबूत देहबांधा लाभलेला खेळाडू आपल्याला बघायला मिळतो. कबड्डीला साजेशी पर्सनॅलिटी या खेळाडूकडे आहे. दोन्ही पाय बाहेर होतो मित्रा. एक सुंदर खेळ, दाद मागण्याची एक जिद्द प्रत्येक खेळाडूकडे असणं गरजेचं असतं, परंतु सात खेळाडू ज्यावेळेस दाद मागायला तर त्यावेळेस कुठेतरी शिस्तीचं उल्लंघन होताना आपल्याला बघायला मिळतं. यावेळेस मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, buzzer raid, do or die. Jersey क्रमांक चार. या ठिकाणी महिला भगिनींची देखील चांगल्या प्रकारे सात आजच्या kabaddi स्पर्धेकरिता. आपल्यासाठी इतकंच सांगेल की स्त्री हीच शिवबाची तलवार आहे, स्त्री हीच दुर्गेचा अवतार आहे, स्त्री हीच रणरागिणी हुशार आहे आणि स्त्री हीच खऱ्या अर्थाने अखंड जगताचा आधार आहे. अशा स्त्री शक्तीला या ठिकाणी त्रिवार मानाचा मुजरा. चला, यानंतरच्या चारही संघांना पुकार झालेले आहेत. आपलं लक्ष असू द्या मित्रांनो. आता मात्र चढाईसाठी एक सडपातळ बांधा वारंवार नवोदित खेळाडूंना त्या ठिकाणी संधी दिली जाते, कारण सामना तितका महत्वाचा आहे. आजच्या kabaddi स्पर्धेमध्ये बत्तीस संघांचा सहभाग आपल्याला बघायला मिळतो. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल केली गेली आणि देखील निश्चितच सक्सेसफुल देखील करून दाखवली. ताकदीचा अभाव थोडासा त्या ठिकाणी बघायला मिळाला. अर्थातच माऊली होते संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तरादाखल जर्सी क्रमांक चार. एक आगळं वेगळं दैदिप्यमान नेत्रदीपक असं नियोजन आपल्याला बघायला मिळतं. अनेक दानशूर व्यक्तिमत्वांची मांदियाळी या kabaddi स्पर्धेला लाभलेली आहे. अनेक मान्यवर यापुढे देखील येतील. खऱ्या अर्थाने या विभागामधील एक महत्त्वपूर्ण अशी ही स्पर्धा म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं अशी दत्तप्रसन्न मंडळाची दोन हजार पंचवीस ही kabaddi स्पर्धा. अनेक खेळाडू वर्षभर या kabaddi स्पर्धेची नितांत वाट पाहत असतात. आता मात्र थर्ड रेड बघा मित्रांनो, नॅशनल गेम्स सुरू होते आणि मात्र क्वार्टर फायनलला जाऊन आपला महाराष्ट्र संघ त्या ठिकाणी पंजाब संघासोबत पराभूत झालेला आहे. निश्चितच एक दर्जेदार लढत त्या ठिकाणी महाराष्ट्र संघाने दिली. असलम इनामदार.
एक दर्जेदार लढत त्या ठिकाणी झाली आणि निश्चितच अंतिम क्षणी मात्र आपल्या महाराष्ट्र संघाला त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. अस्लाम इनामदारच्या गैरहजेरीमध्ये देखील एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी परफॉर्मन्स महाराष्ट्र संघाने दिला होता. कडवी झुंज प्रतिस्पर्धी पंजाब संघाला दिली, परंतु खेळामध्ये कोणाला तरी माघार घ्यावीच लागते. यावेळेस मात्र महाराष्ट्र संघाने माघार घेतली. परंतु आजच्या kabaddi स्पर्धेचा भाग्यविधाता आणि बाहुबली कोणता संघ ठरेल हे पाहणं मात्र रोमांचक असणार आहे. रसिकांची मांदियाळी याच सामन्याचा निकाल पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लाभलेले बघायला मिळते. आता मात्र माऊली भुते संघाचा एक जबरदस्त चालू पाहतात. खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक kabaddi स्पर्धा पाहायला आमचे दादा दादा काका जात असतात. कुठेही kabaddi स्पर्धा असू द्या, आमच्या पाली भागात देखील kabaddi स्पर्धा असली तरी देखील दादा काका त्या ठिकाणी उपस्थित असतात. खऱ्या अर्थाने कबड्डीबद्दल असलेलं प्रेम हे त्यांचं प्रचंड आहे आणि याच प्रेमाला माझा निश्चितच सलाम आहे. यावेळेस मात्र त्या ठिकाणी खाडी या खेळाडूला पकड होते. त्याचं नाव समजलं तर बरं होईल. गोंधळपाडा संघ, सूरज खाडी, जबरदस्त खेळाडू.
पाहिलं आपण भूते आणि भालमध्ये सुद्धा चार चार अशी पोझिशन आहे. खरोखर आता याचा, याचा अर्थ दोन्ही सामने एक रोमांचक सामने पाहायला मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय मी kabaddi मायबाप रसिकांच्या वतीने. आदरणीय पोलीस पाटील संध्या काटे मॅडम, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. पोलीस पाटील संध्या काटे मॅडम यांच्याकडून सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने मंडळाला दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. तसेच ॲडव्होकेट दिनेश सोष्टे यांच्याकडून पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे. तसेच सन्माननीय जितेंद्रजी ठाकूर साहेब यांच्याकडून सुद्धा पाच हजार रुपयाची देणगी. या तिन्ही दानशूर व्यक्तिमत्वांना मंडळाकडून सलाम, हॅट्सऑफ, धन्यवाद. आता मात्र या ठिकाणी आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी आपण स्पर्धेला जात असताना कधी कधी ह्या स्पर्धेमध्ये संघाची एक वे-, वेगळी रणनीती पाहायला मिळते. आपण पाटील सर, आपणही अनेक स्पर्धांचा अनुभव आपल्याकडे आहे. कधी कधी फक्त बोनस गुणांवर जोर दिला जातो, जास्त जोखीम पत्करली जात नाहीये. जेव्हा सामना हाय व्होल्टेजमध्ये असतो, एक दोन गुणांचा फरक असतो, तेव्हा चढाईपटूला सांगितलं जातं कर्णधाराकडून की जाऊन फक्त एक गुण बोनसच्या रूपाने आणायचा, जास्त जोखीम पत्करायची नाहीये. पण पुढे जाऊन सांगायचं झालं तर बोनस गुण मिळवण्यासाठी जोखीम पत्करावीच लागते, कारण ज्या पद्धतीने वाघाच्या गुहेत जाऊन हात घालावा त्या पद्धतीने बोनस गुण मिळवावा लागतो. मात्र आता या ठिकाणी बघतोय सात सहा म्हणजे अजूनही दुसरा हाफ सुरू होण्याच्या मार्गावर असताना सुद्धा पहिल्या मैदानावर चालू असणारा भाल आणि माऊली भुते हा सामना सुद्धा एक जबरदस्त असा रोमांचक सामना आतापर्यंत या कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
तिकडे पलीकडे जर आपण पाहिलं तर दुसरा निर्णायक हाफ चालू झालाय, ज्या ठिकाणी गोंधळपाडा वर्सेस बहिरोळे, इकडे मनोज असेल, मनोज विरुद्ध घाडी अशी लढत त्या ठिकाणी पाहायला मिळते ग्राउंड नंबर दोन वर, ज्या ठिकाणी घाडीने आज अफलातून अशा चढाया केलेल्या आहेत. प्रत्येक चढाई मागे त्याने एक दोन गुणांची कमाई करत आपल्या संघाला आतापर्यंत नक्कीच एक निर्णायक स्थितीमध्ये, आशावादी स्थितीमध्ये नेऊन ठेवलंय. मात्र ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा आठ आठ असा समसमान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच दोन्ही मैदानातील सामने हे एक हाय व्होल्टेज सामने होतील, एक रोमांचक सामने होतील, यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद जितेंद्र ठाकूर, धन्यवाद ॲडव्होकेट दिनेशजी सोष्टे. सन्माननीय प्रमोदजी राऊत, माजी सदस्य किंग ग्रामपंचायत यांच्याकडून सुद्धा एक हजार रुपयाची देणगी मंडळ आलेली आहे. धन्यवाद. मी प्रमोदजी राऊत यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचं आहे. ग्राउंड नंबर दोन वर मात्र पाहायला मिळतंय या ठिकाणी पुनश्च एकदा निर्णायक क्षणी.
तितक्याच ताकदीची आणि चुरशीची लढत आपल्याला बघायला मिळते. अर्थातच शिवछत्रपती भालबेद माऊली भोते या दोन संघाच्या दरम्यान. आता मात्र थर्ड रेड अत्यंत महत्वाची चढाई आणि या चढाईमध्ये मात्र वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन तयाचे दात, हीच मर्द मराठ्यांची जात, याच नीतीचा त्या ठिकाणी अवलंब केला जातोय आणि सक्सेसफुल एक गुण मिळवला जातोय. सामना मात्र एका गुणाच्या आघाडीनंतर माऊली भोते संघाकडे असेल. मध्यंतरासाठी सामना थांबलेला असताना यावेळेस मात्र हा दुसरा पुकार असेल. समर्थ बहिरोळे विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा, आपण तयारीत राहा. समर्थ बहिरोळे विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा, आपण तयारीत राहा. Be alert, second call for both of the teams.
नक्कीच अलंकार सर, आपण बघतो आजच्या रात्रीचे जे सामने होत आहेत ते सामने वन साइड सामना आपल्याला अजून पाहायला मिळालेला नाही आहे, कारण नोव्हेंबर महिन्यापासून हे खेळाडू खेळत असतात. प्रत्येक संघातील खेळाडूचा अंदाज त्यांना आलेला असतो, कुठल्या संघातील कुठल्या खेळाडूच्या विरोधात काय प्लॅनिंग करा.
Team आपण मैदान क्रमांक दोन कडे चला, आपल्यासाठी तिसरा अंतिम पुकार.
या ठिकाणी संघांना मात्र नक्कीच धन्यवाद देतोय. जरी सामने उशिरा चालू झाले असले तरी ज्या संघांना आपण पुकार देतोय ते संघ अगदी वेळेत दाखल होत आहेत, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या फेरीला सुरुवात केलेली आहे. एक वेगळं जे प्लॅनिंग होतं या मंडळाचं की दहा साडेदहा वाजता दुसऱ्या फेरीला सुरुवात व्हावी, त्या प्लॅनिंगमध्ये हे मंडळ सक्सेस होताना दिसतं. अर्थात हे सगळं श्रेय खेळाडूंना जात आहे. दरम्यान आठ नऊ खरोखर अजूनही सामन्यामध्ये ट्विस्ट आहे, सामना संपलेला नाही आहे. सामन्यातली रंगत चुरस वाढत चाललेली आहे, कारण आठ नऊ फक्त एक गुणांची आघाडी आहे.
आठ नंबर जशी परिधान केली. जबरदस्त सांघिक कामगिरीचं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय, ते म्हणजेच या ठिकाणी भाल या संघाकडून. आणि आता मात्र पुन्हा पॅरलल पोझिशन, समसमान इक्वल पोझिशन नऊ नऊ. जशास तसे टीट फॉर टॅट. तुम्ही आमच्या रायडरला जर जकडून ठेवू शकता तर आम्ही ते करू शकतो. लगेच बदले पे बदला ज्याला म्हणतात की लगेच बदला घेतलाय त्यांनी त्यांच्या रायडरला बाद करून कोर्टच्या बाहेर. आता मात्र सामन्यामध्ये नक्कीच चुरस रंगत वाढत चालली आहे, रोमांचक वाढत चालला आहे. अजिबात कशाची पर्वा न करता या ठिकाणी हा मातीतला रणसंग्राम, मातीतला थरार kabaddi पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा खोलवर जाऊन चढाई करण्याचा प्रयत्न. लॉबीमध्ये जात असला तरी कॉन्फिडन्सली सांगतोय की एक गुण मी दिमाखात मिळवलेला आहे आणि आपल्या सहगड्यांसोबत जाऊन त्या ठिकाणी मिसळतोय. सामना मात्र या ठिकाणी नऊ अकरा. सन्माननीय मंजीतजी लेडकर साहेब, आपल्याला विनंती व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचं. मंजीतजी लेडकर.
नक्कीच एक सुंदर व दर्जेदार या kabaddi स्पर्धेची सुरुवात आपण पाहिली, परंतु अंतिम विजेतेपद कोण पटकावणार याकडे सर्व रसिकांच्या नजरा असेल. निश्चितच हे भव्य दिव्य असं समसवणारं भगवत चषक या kabaddi स्पर्धेचं प्रमुख आकर्षण असेल आजचं. खऱ्या अर्थाने अनेक मान्यवरां पाहुण्यांच्या शुभ हस्ते या kabaddi स्पर्धेचे शुभारंभ निश्चितच झालेला आहे. खऱ्या अर्थाने या विभागाचे एक दानशूर असे व्यक्तिमत्व अर्थातच आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून देखील या kabaddi स्पर्धेला हजेरी लावली गेली. यावेळेस मात्र चढाईसाठी एक अनुभवी चढाई बहादर पाच नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल. बारा आणि नऊ, तीन गुणांच्या फरकाने भुते संघ आघाडीवरती असेल. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. तीन गुणांची आघाडी माऊली भुते संघाकडे असेल. यावेळेस मात्र सुपर टॅकलची नामी संधी शिवछत्रपती भाल. नक्कीच मित्रांनो, समुद्र जरी यावेळेस मात्र शिवछत्रपती भाल संघाला कमबॅक करावा लागेल मित्रांनो.
संकट जरी किती आली तरी शिवछत्रपतींचा मावळा कधी झुकलाय का? आणि निश्चितच ऊन जरी किती कितीही कडकड असलं तरी समुद्र कधी सुकलाय का? तुम्हाला मात्र कमबॅक करावा लागेल, कारण शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी संघ स्थापन करतो. मित्रांनो, कमबॅकच्या दिशेने यावेळेस मात्र निश्चितच आपल्याला भली मोठी वाटचाल बघायला मिळेल, ती अर्थातच शिवछत्रपती भाले या संघाची.
अलंकार सर, ज्या पद्धतीने ग्राउंड नंबर एक वर सामना रोमांचक स्थितीमध्ये, ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा जी मोहिते साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना मंडळाच्या वतीने विनंती करतोय की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम. एक जबरदस्त व अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय महेशजी मोहिते साहेबांचे या ठिकाणी शुभागमन होत आहे. त्यांना मंडळाच्या वतीने मी विनंती करतो, आपण छत्रपती शिवरायांना या ठिकाणी पुष्पमालिका अर्पण करायची आहे. एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व, दिलदार व दिग्गज व्यक्तिमत्व आदरणीय महेशजी मोहिते साहेब.
मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा, मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा, आजही गौरव गीते गाती, ओवाळू तू पंचारती, ओवाळू तू पंचारती, तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मोहिते साहेबांना विनंती करतोय व्यासपीठावर आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक झळाळणारं तेजोमय व्यक्तिमत्व आपल्याला बघायला मिळतं.